सोगाव विद्यालयात किमती वस्तूंची झाली चोरी. 31 मार्च रविवारी रात्रीच्या सुमारास घडली चोरीची घटना. विद्यालय कार्यालय, मुख्याध्यापक दालन, प्रयोगशाळा रूम, वर्गखोलीचे दरवाजे व कुलूप तोडून केली चोरी. किन्हवली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल. पोलिसांकडून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू. शहापूर तालुक्यातील सोगाव विभाग माध्यमिक विद्यालयात रविवार रात्री 31 मार्च रोजी अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून शाळेतील किमती वस्तू चोरून नेल्याची घटना घडली. चोरट्यांनी सोगाव विद्यालयातील कार्यालय, मुख्याध्यापक दालन, प्रयोगशाळा रूम, पाचवी सातवीचे वर्गाचे दरवाजे व कुलूप फोडून केली किमती वस्तूंची चोरी. किन्हवली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला असून प्रत्यक्ष घटनास्थळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी चोरीची दखल घेऊन फिंगर प्रिंट तज्ज्ञांना पाचारण केले. फिंगरप्रिंट तज्ज्ञ चव्हाण गोसावी यांनी सोगाव हायस्कूलमध्ये येऊन पाहणी करून प्रयोगशाळा रूममध्ये काचेच्या वस्तू, कपाटे, कडी, कोयंडे व इतर वस्तूंचे ठसे घेऊन चौकशी करून पंचनामा केला. यावेळी मुख्याध्यापक उबाळे सर, सुभाष हरड, सुदाम भोईर, संजय भोईर सर उपस्थित होते. शाळेच्या विद्यालयाच्या वतीने या अज्ञात चोरट्यांचा शोध लावून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.